मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Marathi News चॅनलवर. महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा मोठा भूकंप झाला आहे. शिंदे गटातील आमदारांनी थेट मातोश्री गाठली आहे. आता शिंदे गटात मोठी फूट पडण्याची चिन्ह स्पष्ट दिसायला लागली आहे. नेमकं काय घडलंय, कोण आमदार मातोश्रीवर पोहोचले, पुढचे चित्र कसं असणार, हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून शिंदे गटात अस्वस्थता वाढत आहे. राज्यातल्या राजकीय समीकरणामध्ये मोठ्या हालचालीही सुरू झाल्या आहे. याच दरम्यान आज सर्वांना आश्चर्याचा धक्का देणारी घटना घडली आहे. शिंदे गटातील तब्बल 12 आमदारांनी थेट मातोश्री गाठली आहे. उद्धव ठाकरेंची भेटही घेतली आहे आणि महत्त्वाची चर्चा सुद्धा केली आहे. मित्रांनो, मागील काही महिन्यापासून शिंदे गटात नाराजीचं वातावरण आहे. shivsena नाव आणि धनुष्यबाण मिळाल्यानंतरही शिंदे गटाचे आमदार प्रचंड अस्वस्थ आहेत. ना पक्षात योग्य मान मिळतोय, ना विकास कामांना गती मिळते. त्यातच भाजपाची डावपेचाची खेळी पाहून अनेक आमदार चांगलेच नाराज आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही महत्त्वाचे आमदार आज थेट मातोश्रीवर गेले होते. अत्यंत गुप्त बैठकीत उद्धव ठाकरेंशी संवादही झाला. काही आमदारांनी तर स्पष्ट शब्दात सांगितलंय की आम्ही पुन्हा मातोश्रीच्या छत्रछायेत यायला तयार आहोत. मित्रांनो, या भेटीमुळे राज्यात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हे फक्त सुरुवात आहे. शिंदे गटातील बंडखोरीचे दुसरं पर्व लवकरच सुरू होणार आहे. गेल्या वेळेस उद्धव ठाकरेंना गळती लागली, यावेळेस मात्र शिंदे गटालाच फटका बसणार असल्याचं बोललं जात आहे. भाजपाच्या गोट्यातून एक वेगळी चर्चा सुरू आहे. शिंदे गटाचे आमदार नाराज आहेत तर भाजप थेट त्यांना महत्त्व देणार नाही, कारण भाजपाला आता थेट सत्ता हवी आहे. शिंदे गट भाजपासाठीही आता ओझं ठरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या घडामोडीमुळे उद्धव ठाकरेंचा पक्ष पुन्हा बळकट होण्याची चिन्ह दिसत आहे. शिंदेसोबत गेलेले आमदार पुन्हा आता मातोश्रीवर परतू लागले आहेत. त्यामुळे ठाकरे गट पुन्हा शक्तिशाली होऊ शकतो. मित्रांनो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था व महापालिका निवडणुकीआधी हे चित्र पूर्णपणे बदलणार हे स्पष्ट दिसतंय. shivsena नाव धनुष्यबाण परत मिळवण्याचा मार्ग ठाकरेंनी मोकळा केला आहे. आता आमदार ही थेट मातोश्रीकडे वळताना दिसत आहे. आगामी काळात मोठे राजकीय नाट्य महाराष्ट्रात पाहाव्यास मिळणार आहे, यात शंका नाही. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. तुमच्या मते शिंदे गट फुटेल का? किती आमदार ठाकरेंकडे परत जातील? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भन्नाट राजकीय अपडेटसाठी आत्ताच आपल्या Marathi News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.